बातमी मोठी आणि महत्त्वाची. छत्रपती संभाजीनगरमधून बार्टी सारथी महाज्योती फेलोशिपच्या परीक्षेतला सावळा गोंधळ पुढे आला. दोन हजार तेवीस साठी राज्यभरात ही परीक्षा घेण्यात आली, मात्र दोन हजार एकोणीसचाच पेपर जशाच्या तसा देण्यात आल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस या दोन्ही वेळच्या पेपरची आवृत्ती झी चोवीस तासच्या हाती लागली आहे. दोन हजार तेवीसचा पेपर हा दोन हजार एकोणीसला घेतलेल्या पेपरची पूर्ण कॉपी होता. अगदी प्रश्नांचा क्रम सुद्धा जसाच्या तसाच. विद्यार्थ्यांनीच हा आरोप करत आता परीक्षेवरच आक्षेप घेतलाय. जो पेपर घेण्यात आला तो पेपर फुटल्याचा आरोपही काही विद्यार्थ्यांनी केलाय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी आता विद्यार्थ्यांनी केली आहे.
पेपर द्यायला आल्याच्या नंतर पेपर तर सीलबंद नव्हतेच, पण त्याच्यात अजून एक गोष्ट म्हणजे अशी वाटली की पेपरमध्ये एक दोन हजार एकोणीसचा पेपर आणि आजचा पेपर सेटचा सेम पेपर, म्हणजे आमची काय थट्टा लावली का?
दोन हजार एकोणीस सेटचा पेपरच्या सिमिलर आहे. त्यांनी विदाऊट एनी क्वेश्चन नंबर सुद्धा चेंज नाही केलेला आहे, जशाला तसं त्यांनी प्रिंट टाकलेला आहे. आम्हाला जर ते जर माहीत असेल तर आम्ही पैकीच्या पैकी गुण घेऊन पास झालो असतो ना.
त्या प्रशासनानं कुठलाही शब्द न पाळता विद्यापीठ प्रशासनाच्या आयोगाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं प्रश्नपत्रिका या एका याच्यामध्ये येतात बॉक्समध्ये, तशा कुठल्याही पद्धतीचा प्रकार आम्हाला पाहावयास मिळाला नाही. त्याच्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याच्या सिग्नेचर सुद्धा नव्हत्या. याचा अर्थ असा की कोणातरी एखाद्या दलालानं एका दलालानं पेपर प्रश्नपत्रिका फोडल्या आणि बाहेर बाहेर देऊन नंतर ते आतमध्ये आणल्या गेल्या.
वरतून डायरेक्ट पॅक आले पूर्ण गठ्ठा एक. जर तसा वरतून जर गठ्ठा येत असेल तर मला तर अशी शंका आता वाटायली की वरतूनच पूर्ण सगळ्यांचा यामध्ये हात असू शकतो.